जालन्यातल्या राजूर येथील तुपेवाडीजवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात टॅक्सी थेट विहिरीत कोसळली आणि त्यात 7 जणांचा मृत्यू झालाय. काळी पिवळी जीपमध्ये 12 प्रवासी होते. पंढरपूर येथून पांडुरंगाचं दर्शन घेऊन हे भाविक जालन्यातून एका टॅक्सीनं राजूर गावाकडे निघाले होते. त्या दरम्यान जालन्यातल्या तुपेवाडी फाट्याजवळ दुचाकी आणि काळी पिवळीचा अपघात घडलाय, ज्यात दुचाकी चालकाला वाचवण्याच्या प्रयत्नातच काळी पिवळी जीप मात्र विहिरीत कोसळली. या घटनेत 7 जणांचा मृत्यू झाला असून 8 जणांचा जीव मात्र वाचलाय. त्या 8 जणांवर जालन्यात उपचार सुरू करण्यात आलेत. या घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाकडून शोधकार्य सुरू करण्यात आलंय. दरम्यान या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांनाही विचारणा केली असून घटनेची चौकशी केल्यानंतर अपघात कसा झाला हे कळेल अशी माहिती जालना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे. दरम्यान या घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते.
आणि चनेगाव.
चनेगावची.
हे तुपेवाडी आहे, हे तुपेवाडी येतं ना,
नाही, वसंतनगर तांडा आहे पॉईंट.
एरिया तुपेवाडी येतो.
हा एरिया तुपेवाडी.
सर, अत्यंत दुर्घटना दुर्दैवी घडलेली आहे. भीषण अपघात झालेला आहे. कशा पद्धतीची माहिती आहे आणि किती जणांचा मृत्यू झाला आहे?
पंढरपूरहून आलेले 12 वारकरी भाविक इथं काळी पिवळी गाडीने जात होते आणि दुर्दैवाने ड्रायव्हर गाडी चालवताना समोर दुचाकी आणि त्यामुळं रस्त्याच्या खाली गाडी गेली आणि विहिरीमध्ये गाडी पडली. त्यामध्ये एकूण 12 व्यक्ती होते, त्यापैकी 5 जण जे आहेत तर त्यांच्यावर उपचार चालू आहेत. 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबत पुढील जे उपचार आहेत तर त्याबाबत सुद्धा हे केले आहे. आणि मुख्यमंत्री मोदी यांनी फोन केला होता, त्याबाबत विचारणा केली आहे. सद्यस्थितीमध्ये बचाव कार्य सुरू आहे आणि जे जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
चालक जो आहे तो ताब्यात घेतलाय पोलिसांनी की कशा पद्धतीने चालक?
चालक
अपघात कशामुळे घडला सर? कशामुळे झाला अपघात?
सद्यस्थितीमध्ये तपासणी सुरू आहे. जेव्हा विचारणा होईल त्याच पद्धतीने स्पॉटचा पंचनामा त्यानंतर त्यामध्ये डिटेलमध्ये सांगण्यात येईल.
सर, हे रोडच्या कडेलाच विहीर आहे, याची पण आपण काही चौकशी करणार आहात?
कठडे नव्हते सर रोडवर.
हां, त्याची चौकशी करूया. जी विहीर आहे त्याचं क्षेत्र कठडे करणं अपेक्षित होतं त्याची आपण तपासणी आणि पाहणी करू.
Thank you sir. काय सांगाल, तुमच्या मतदारसंघात होतं भीषण अपघात झाला आहे, मृतांमध्ये
आजची ही एकदम दुर्दैवी घटना आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या वारीतून येत असताना चनेगाव असेल, तपोवन असेल, वसंतनगर असेल, या पंचतुळशीमधले 12 वारकरी होते ड्रायव्हरसहित. त्याच्यातले 7 लोक दुर्दैवानी जागेवर गेले, 5 लोकांवर उपचार चालू आहे.
ही अगदी वाईट घटना आहे. मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझी एवढी जी शोककळा पसरली ती कधी न भरून निघणारी आहे. मी या जखमी गेलेल्या आणि जखमीच्या नातेवाईकाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून <coughs> काय मदत करता येईल मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलून आणि पालकमंत्र्याला बोलून ताबडतोब यांच्यासाठी काय मदत करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
आणि कुठून कुठे जात होती गाडी आणि काय झालं अपघात?
आमच्या चनेगाव आणि तपोनचे वारकरी पायी दिंडीमध्ये पंढरपूरला आषाढीला गेले होते. द्वादश आषाढी संपल्यामुळं ते घरी परतत असताना जालन्यापर्यंत बसनं आले आणि त्याच्यानंतर काळी पिढीनं आले असता तुपेवाडी शिवारात काळी पिळी डायरेक्ट विहिरीमध्ये कोसळून 6 जणांचा दुर्दैवी त्यात मृत्यू झाला आणि 3 जण वाचले त्याच्यात.
एकूण किती जण होते?
त्यात 10 जण होते सगळे.
कुठले होते मग?
चनेगाव आणि तपोन.
नाव वगैरे काय सांगता येईल?
हा, त्यात प्रल्हाद महाजन, प्रल्हाद बिटले, नंदाबाई तायडे, नारायण निहाळ, प्रल्हाद महाजन, मालुसरे आणि चंद्रभागा घुगे अशी नाव होते एवढे.
हे वारीला जाऊन आले होते का?
हो, वारी संपून ते आता घराकडे परतत होते.
काळे पिळमध्ये बसले.
हो.
आणि अपघात नेमका कुठल्या ठिकाणी झालाय?
तुपेवाडी शिवारात खडेश्वरी बाबा मंदिराच्या समोर.
का गाडीला कोणी हूल वगैरे दिली होती का?
ते मला काही सांगता येणार नाही.
तुमचं नाव सांगा आणि पत्ता.
निवृत्ती गणेश शेवाळे, सरपंच चनेगाव.
आज काफ़ी दुखद घटना जो है जालना ज़िले में घटी है. जो वारकरी पंढरपुर से आए थे, एक व्हीकल में 15 वारकरी थे, उसमें से 7 लोगों की भाविक की दुर्दैवी मृत्यु हो गई है और बाकी <clears throat> 8 लोग जो है ड्राइवर पकड़ के 8 लोग उनका जो है वो ट्रीटमेंट चल रहा है.
रोड बनवणाऱ्याचा गुन्हा आहे.
सर, ये जो बात है, ये संदर्भ में मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने आपसे वार्तालाप किया है.
असं का बोलू?
क्या बात हुई थी आपकी और सरकार की ओर से कुछ फंडिंग होने वाली है क्या?
माननीय मुख्यमंत्री महोदय का फ़ोन आया था, उन्होंने पूरी घटना की पूछताछ की, उनको जो मयत व्यक्ति है उनके बारे में पूछताछ की और जो ट्रीटमेंट चल रहा है उसका शासन पूरा खर्चा उठाएगा, इसके बारे में बात हुई.
100% 1.5 फुटाचं त्यांना पत्रकाराला सांगू ना. त्याची जास्त
उस प्रकार से उन्होंने जो निर्देश दिए उस प्रकार से कार्रवाई हो रही है. जो अभी ट्रीटमेंट चल रहा है उनसे भी हम कुछ इनसे मिल के आगे एक दूसरे हॉस्पिटल एडमिट है, वहाँ पे भी हम जाके वहाँ पे उनसे मिल के उनसे बात करेंगे.
Thank you. Thank you sir.